नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मामा, काय सांगायचं तुमचं? मग पगारी पडणार, तुम्ही तहसीलमध्ये जावा की दादाचा नंबर घेऊन जावा.
जिल्हा परिषद शिवला फोन लावले.
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, पंजाब प्रमाणे 50,000 न देणाऱ्या सरकारचा,
शेतकऱ्यांना नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याला नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिलेला शब्द पूर्ण करा, दिलेला शब्द पूर्ण करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
दमादमन टाकर सगळं जळालं पाहिजे. 100% आपल्याकडे येणार बघा.
ओम दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कैलास दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
होळी केली आहे. काय मागणी तुमची? तुम्ही शिवसैनिक आक्रमक आहेत.
निश्चितपणे धाराशिव जिल्हा, पूर्ण मराठवाडा आणि धाराशिवचा सोलापूर जो शेजारी जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती ढगफुटीमुळं निर्माण झाली आणि ज्याच्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात असं नुकसान झालं आहे, त्याच्या शेतातली जमीन खरडून गेली आहे, पीक वाहून गेलं आहे, जनावरं वाहून गेली, घरात पुराचं पाणी शिरल्यामुळं त्या उपयोगी सामानाचा चिखल झाला आहे आणि तो शेतकरी अंगावरच्या कपड्यानिशी, त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही आणि उलट जी बँकेची कर्ज उचलले ती नेमके भरायचे कुठून, हा प्रश्न त्या शेतकऱ्याच्या समोर आहे. तोच शेतकरी त्या ठिकाणी लेकराच्या फीस भरता येत नाहीत, आपण स्वतःच्या लेकराचे शिक्षणसुद्धा करू शकत नाही, ह्या उद्वेगातनं स्वतःचं जीवन संपवतोय. आणि ही परिस्थिती एका बाजूला असताना जर त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका त्यांच्या कर्जाच्या, पीक कर्जाच्या वसुलीसाठी जर अशा पद्धतीनं नोटिसा देत असतील तर हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचा प्रकार नाही का?
म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या सगळ्या नोटिसा एकत्रित करून ह्या नोटिसाची होळी केली आहे. ह्याच नोटिसाची एक प्रत ज्या सरकारनं शेतकऱ्याला निवडणुकीच्या पूर्वी आमचं सरकार सत्तेत बसल्या बसल्या तुमचा सातबारा आम्ही कोरा करू, कर्जमाफी करू ही घोषणा दिली होती आणि त्या घोषणेच्या नंतर त्यांचं सरकार महाराष्ट्राच्या विधिमंडळात न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या मताधिक्याचं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निवडून दिलं. ते सरकार सत्तेत बसल्याच्या नंतर सरकारची घोषणा होती योग्य वेळी योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू. ती कर्जमाफी या सरकारनं करावी आणि त्या सरकारला ह्या विषयातलं गांभीर्य लक्षात यावं की बँका कशा छळवणूक त्या ठिकाणी शेतकऱ्याची करतायत, ह्या भावनेतनं आम्ही आज हे आंदोलन केलंय. याची एक प्रत ही आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत आणि आपल्या माध्यमातून सरकारला आमचं कळकळीचं आणि नम्र निवेदन आहे की 2 ते 3 दिवसात ती मदत कशा स्वरूपाची असणार आहे याच्या बाबतीत घोषणा करणार आहेत. आमची एवढीच मागणी आहे, फक्त पक्ष म्हणून नव्हे, विरोधक म्हणून नव्हे, तर त्या शेतकऱ्याचं लेकरू म्हणून, कारण त्यांची परिस्थिती मागच्या 8 दिवसात आम्ही त्यांच्या घराबारात फिरून बघितलेली आहे, त्यांच्या पोटातली आग आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून एक माणुसकीच्या नात्यानं त्याच्या पोटात पडलेली आग त्या सरकारपर्यंत पोहोचावी म्हणून आम्ही सरकारकडे कळकळीची इतकीच विनंती करतो की 50,000 रुपये हेक्टरी जर पंजाबसारखं राज्य देत आहे तर आपण सुद्धा तितकीच मदत शेतकऱ्यांना द्या आणि जी घोषणा निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही केली होती ती कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत हीच आहे, त्याचा सुद्धा संयोग साधा आणि ह्या शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय त्याला उभा करण्यासाठी जर तुमच्याकडे पैसे नसतील, पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणणार नाही. आपल्या राज्यावर 2.5 लाख कोटीचं कर्ज होतं, आपण 10 लाख कोटीपर्यंत नेलं. अजून शेतकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी 3-4 लाख कोटी कर्ज काढलं तर काही फरक पडत नाही, ते काढा. पण या शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा. ह्या मागणीसाठी आम्ही आज इथं सगळ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून जमलोय आणि हे आंदोलन केलंय.
ऑगस्ट महिन्यापासून आपल्याकडे अतिवृष्टी सुरू झालेली आहे. 14 ऑगस्टला पहिल्यांदा अतिवृष्टी झाली. त्यावेळेस समजा ऑगस्ट यांना जुना वाटत असेल, पण 26 सप्टेंबर जुना आहे का? मग तुम्ही असं काय जुन्या नोटीस आहेत म्हणून जर कोण ह्याला कमी त्याचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न करत असेल तर हे संवेदनशील किती आहेत शेतकऱ्यांविषयी हे दिसून येतं. आणि मुख्यमंत्र्यांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही अजून वेळ घेताय. खरं तर कालच्या कॅबिनेटमध्ये आशा होती की काल निर्णय होईल, जाहीर होईल. आता ऑगस्ट महिन्याचं, जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे आलेत.
त्याचं वाटप सुरू आहे, ते 8,500नंच आलेत. ते पैसे खरं तर आपण पंजाबप्रमाणे मागणी केली होती त्याप्रमाणे काहीतरी होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण दुर्दैवानं त्या 8,500 रुपये म्हणजे 3400 रुपये एकरप्रमाणेच पैशाचं वाटप सुरू आहे. मग हे कधी घेणार शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय सरकार? मला एवढं सांगायचं की तुम्ही जुन्या नोटीस आहेत, आम्ही बँकावर कारवाई करू, काय केली कारवाई हाही प्रश्न विचारायचा आहे. दाखवा एका बँकेवर गुन्हा दाखल केलेला नोटिसा पाठवल्यामुळे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँकसुद्धा कालच आम्ही माहिती घेतली की 1369 शेतकऱ्यांवर 101ची कारवाई प्रस्तावित केली. मग ह्या काय 101ची कारवाई नंतर ते जप्तीच होते शेतकऱ्याची जमिनीची.
शिवसेना या संदर्भात आक्रमक राहील का, आंदोलन करणार आहे का?
आम्ही आता सांगतो, आज जाळलेला आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना नोटिसा पाठवणार आहेत आणि इथून पुढं जर बँकांनी कुठल्या बाबतीत जर असं चुकीचं पाऊल उचललं तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना उत्तर देऊ. आणि बँकांना तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं, प्रशासनानं सांगितलं होल्ड काढायचं तरी रोज शेतकऱ्यांचे फोन येतात, अकाउंट आमचे होल्ड काढलेले नाहीत. तर सरकारला विनंती आहे की तुम्ही एकच राज्यस्तरावरनं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या आणि सगळ्या शेतकऱ्यांचे, सगळ्या बँकाचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत थकबाकीचे, प्रत्येक शेतकऱ्यांना जायचं त्या ठिकाणी मॅनेजरच्या मागं लागायचं, साहेब विनंती करायची माझं अकाउंट होल्ड करून द्या. आता शेतकऱ्याला सोयाबीन करायला मजुरी द्यायला पैसे नाहीत आणि त्याचे अकाउंट होल्ड आहे, त्याच्या खात्यावर जे पैसे जमा झालेले असतील थोडे बहुत 5-10 हजार ते सुद्धा काढायला त्याला मुभा नाही. म्हणजे हे कुठली पद्धत आहे? हे हुकुमशाहीच्या पुढची पद्धत आहे. आज जरी सरकारनं संवेदनशीलपणे वागून त्या अकाउंट होल्ड काढायचं, एकाही शेतकऱ्याला जाऊन तिथं विनंती करायची वेळ येऊ देऊ नका. एवढं वाईट होऊन सुद्धा शेतकऱ्याला अर्ज द्या म्हणतात बँकेत, आम्ही परत पैसे भरू, मग हे कशाला? अकाउंट एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या, सगळ्या बँकेचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत हे सगळे अकाउंट अनहोल्ड करायचे मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यावेत आणि त्याप्रमाणे कारवाई व्हावी. नुसतीच मीडिया पुढे आदेश देऊन ते होणार नाही, प्रत्यक्ष आदेश देऊन त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारचं आहे.
नवीन कर्जमाफीचा मुद्दा उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतरच तुम्ही लावून धरलाय. पुढच्या काळात कर्जमाफीसाठीचं आंदोलन कसं असणार आहे शनिवारी?
एक लक्षात घ्या, कर्जमाफीचा विषय ज्या दिवशी शेतकऱ्याच्या शेतात पाणी शिरून त्याचं शेत आणि त्याचं घर बेचारक झालं आणि काही शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं, त्या दिवशीपासून हा विषय आम्ही सातत्यानं लावून धरलाय. आणि अपेक्षा इतकीच आहे की आता याला राजकारणाचं स्वरूप न येता गरज त्या शेतकऱ्याची म्हणून, त्या शेतकऱ्याची नड म्हणून, त्या शेतकऱ्याला उभा करण्यासाठीची आवश्यकता म्हणून सरकारनं ह्या मागण्या पूर्ण कराव्यात.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.